शिरोळ वांजरवाडा येथील जलजीवन मिशनच्या कामाला तब्बल दोन वर्षानंतर लागला मुहूर्त. निलंगा तालुक्यातील शिरोळ वांजरवाडा येथे जलजीवन मिशनचे काम दोन हजार बावीस मध्ये मंजूर झाले, परंतु कामाचा निकृष्ट दर्जा यामुळे गेले दोन वर्षांपासून काम थांबले होते. परंतु आज सरपंच आणि उपअभियंता यांच्या मध्यस्थीने या कामाची सुरुवात झाली.
शिरोळ वांजरवाडा या गावामध्ये गेली अनेक वर्षापासून दोन हजार बावीसपासून जलजीवन मिशनचं अ, काम हे टाकीचं काम चालू आहे आणि दोन वर्षापासून काम पेंडिंग आहे. अ, खरं पाहता आपण या बोर्डवरती पाहू शकता, कार्यारंभ आदेश जो आहे पंधरा नऊ दोन हजार बावीस आहे आणि कामाचा कालावधी अठरा महिने आहे. दोन हजार बावीसमध्ये कार्यारंभ आदेश निघाला आणि अ, हे काम अ, आहे त्या परिस्थितीत थांबलेलं आहे. नेमकं काय कारण आहे? अ, खरं तर अठरा महिन्यात हे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं. या गावचे सरपंच आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया की अ, क- कशामुळे हे काम थांबलं आणि काय अडचणी त्यांना आलेल्या आहेत त्या कामामध्ये.
काम निकृष्ट दर्जाचं होत असल्यामुळं थांबवण्यात आलं होतं आणि नंतर वारंवार त्यांच्या पाठी पाठपुरावा करून बी ते काही सहकार्य नाही. आता आठ दहा दिवसापूर्वी त्यांनी रिपोर्ट दिला.
बरं, त्याच्यामध्ये तुमचं समाधान झालंय का रिपोर्टमध्ये? मग
रिपोर्टमध्ये मी समाधान नाही, पण आता जब कुलकर्णी साहेब जबाबदारी घेतात ना, हमी घेतात दर्जेदार काम करून देणे,
बरं,
त्यामुळे कामाला परवानगी
त्यांच्या जबाबदारीवर काम चालू करण्यासाठी
नाही, अ, उन्हाळा होता, अ, काय अडचणी आल्या गावाला?
लोकांचा बराच त्रास झाला.
लोकांचा नाही,
मोदी साहेब मोदी
हो
पाण्याचा.
साहेब सांगतायत हर घर जल.
हो, जलजीवन हे काग आमचं जलजीवन हे कागदावरच आहे. ॲक्च्युली म्हणजे सध्या कुठल्याच म्हणजे परिस्थितीमध्ये हे काम झालं नाही ज्या परिस्थितीमध्ये हो. आता इथून पुढे काम लवकरात लवकर करून घ्यावं हीच आमची विनंती आणि गाववाल्याला लवकरात लवकर पाणी मिळावं.
मग ग- गाववाल्यांनीच थांबवलं होतं का हे काम? काय म्हणजे
नाही नाही, गा- गाववाल्याने तर थांबवलं, स सगळ्याच्या सहकार्यानेच काम थांबलेलं होतं आणि सगळ्याच्या सहकार्यानेच काम चालू होत आहे आज.
आज काम अ, चालू करण्याचा काय उद्देश, म्हणजे अ, कशा पद्धतीनं तुमचं समाधान झाले आणि आता मग अ, किती दिवसात हे काम पूर्ण करण्याचे आश्वासन सुद्धा आपण घेतलं आहे,
आता ही उपअभियंता साहेबांनी हमी घेतली, उत्कृष्ट दर्जाचं काम करून देतात. ह्यानंतर बी कामाचा ग्रेड तपासला जाईल, त्यांनी तपासून त्याची द्यावी परत परत वारंवार दर्जेदार काम करावं,
लेखी आश्वासन म्हणा लेखी.
लेखी आश्वासन बी द्यायला तयार आहे त्या.
त्याच्यानंतर तुमची काय अडचण नाही कामात?
माझी काय अडचण नाही, जबाबदारीनं काम होत असल्यावर माझा काहीच प्रॉब्लेम नाही.
अ, आपण पाहिलं की या गावामध्ये जी परिस्थिती आहे, काम निकृष्ट दर्जाचं होत अ, असल्यामुळं त्यांनी काम थांबवलं होतं. दोन हजार बावीस मधलं जे काम होतं ते आता कुठेतरी कामाची अ, सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत उप अभियंता कुलकर्णी साहेब आहेत, आपण त्यांना विचारू की अ, काय मार्ग निघाला आणि आज कामाला सुरुवात होते का?
मौजे शिरोळ वांजरवाडा येथील जलकुंभाचे काम जमीन लेवलपर्यंत फुटिंग आणि कॉलम आलेले आहेत. माननीय ग्राम सरपंच ग्रामपंचायत यांनी झालेल्या कामाबद्दल आमच्याकडं दर्जाबद्दल शंका व्यक्त केली होती. आपण third party Tata consultancy Nagpur यांच्याकडून हे काम तपासून घेतलेलं आहे आणि त्यांची प्रत त्यांच्या रिपोर्टची प्रत माननीय सरपंच महोदयांना दिलेली आहे. आणि या उपर यापुढील काम ग्रामपंचायतीच्या पर्यवेक्षणाखाली ज्या ज्या वेळेस कॉन्क्रिटिंग होईल त्यावेळेस सरपंच महोदय किंवा त्यांचे प्रतिनिधी यांच्या समक्ष कॉन्क्रीट केलं जाईल व वेळोवेळी आता जसं आपण थर्ड पार्टी रिपोर्ट घेतला तसं प्रत्येक टप्प्याला थर्ड पार्टीचा रिपोर्ट घेऊन ग्रामपंचायतीला देण्यात येईल व काम दर्जेदार होईल. याबाबत मी ग्रामपंचायतीला सर्व ग्रामस्थांना पण ग्वाही दिली आहे आणि त्याची पुरेपूर काळजी घेण्यात येईल. ग्रामपंचायतीच्या आणि उपविभागाच्या पर्यवेक्षणाखाली दर्जेदार काम करून घेण्याची विनंती केल्यानंतर सरपंच महोदयांनी काम सुरू करण्यास परवानगी दिलेली आहे.
खरं तर शिरोळ वांजरवाडाच नाही तर लातूर जिल्ह्यामध्येच बऱ्याच ठिकाणी अशा तक्रारी आहेत, निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. माननीय मुख्य अधिकारी साहेबांनी सुद्धा याच्यावरती वारंवार आपल्याला सूचना केल्या होत्या. मग दहा दहा महिने हे काम आपण चालू केल्यानंतर बंद पडते, काय ते तुम्हाला सुद्धा प्रशासनाच्या काही अडचणी असतील, काय अडचणी आहेत?
माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांनी निकषानुसार प्रत्येक काम दर्जेदार होण्याबाबत आम्हाला वारंवार सूचना बैठकीत केलेल्या आहेत. थर्ड पार्टी कन्सल्टन्सी नागपूर यांची पण बैठक घेऊन त्यांना पण सूचना दिलेल्या आहेत. दरवेळेस त्यांची आम्ही तपासणी करून घेऊनच प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक कामाला किमान तीन ते चार वेळेस टाटा कन्सल्टन्सी तपासणी आहे.
ते कुलकर्णी साहेब इंजिनियर. हां,
आम्ही त्यांच्याकडनं तपासणी करून घेऊनच त्यांचे तपासणीचे रिपोर्ट आल्यानंतरच आम्ही हे काम करून घेत आहोत.
आल्यात आल्यात तिथं. हां,
त्यांचे पण सूचनेची आम्ही दखल घेऊन टाटा कन्सल्टन्सीनी मार्गदर्शन केल्यानुसार काम दर्जेदार करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
पत्रकार.
आपण पाहिलं की एकंदरीत याची जी गुणवत्ता जी कामाची होती त्याची तपासणी सुद्धा केलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि टाटा कन्सल्टन्सीनी तपासणी केल्यानंतर जो ग्रेड असायला पाहिजे होता तो ग्रेड सुद्धा त्या पद्धतीनं आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि खरं पाहता आता या सरपंच आणि संबंधित गुत्तेदार, कॉन्ट्रॅक्टर आणि उप अभियंता यांच्या मध्यस्थीनं या कामाची सुरुवात होणार आहे आणि गावातील लोकांना याचा लाभ होणार आहे.